श्री दत्तगुरु महाराज की जय. आज दत्त जयंतीचा पवित्र दिवस आहे. दत्तात्रेय भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्र रूप आणि ज्ञान, भक्ती, योग यांचं अखंड शक्तिस्थान. आजचा हा दिवस फक्त उत्सव नाही, तर मन शांत करण्याचा, स्वतःला ओळखण्याचा आणि दत्तगुरूंच्या कृपेला अनुभवण्याचा दिवस आहे. दत्तगुरू सांगतात, भक्ताने मनात श्रद्धा ठेवली तर माझी कृपा त्याच्यावर पावसासारखी कोसळते. दत्तगुरूंची शक्ती अदृश्य असली तरी त्यांची उपस्थिती प्रत्येक भक्ताला जाणवते. पर्वतांमध्ये, नद्यांमध्ये, वाऱ्यात, झाडांमध्ये, प्रत्येक ठिकाणी तेच आहेत. एक सुंदर सत्य दत्तगुरू नेहमी सांगतात, मी रूपात नाही, मी अनुभूतीत आहे. जो भक्त त्यांचं नाम स्मरतो त्याच्या जीवनात अडथळे आपोआप दूर होतात आणि मनात शांतता निर्माण होते. दत्त जयंतीच्या या पवित्र दिवशी दत्तगुरू आपल्या भक्तांना तीन वरदान देतात: भीतीचा नाश, अडथळ्यांचे निराकरण आणि अंतःकरणात गोड शांतता. दत्तगुरू म्हणतात, तू एक पाऊल माझ्याकडे टाक, मी 10 पावले तुझ्याकडे येईन. तुम्ही जिथे अडखळता तिथे दत्तगुरूंचा हात तुमच्या पाठीशी असतो. तुम्ही जिथे दुःखी होता तिथे ते तुमच्या मागे उभे असतात आणि तुम्ही जिथे आनंदी होता तिथे ते समाधानाने हसत असतात. दत्तगुरूंची सर्वात मोठी शिकवण म्हणजे जे काही होतं ते तुमच्या भल्यासाठीच होतं. क्रोध, ईर्ष्या, मत्सर, लोभ हे सोडलं तर दत्ताची कृपा सहज मिळते. दत्तगुरू भक्ताला कधीच एकटा सोडत नाहीत. त्यांची कृपा म्हणजे अदृश्य सावली जी आयुष्यभर सोबत राहते. या पावन दिवसाच्या निमित्ताने दत्तगुरू तुम्हाला एक संदेश देतात. शांत रहा. तुझे प्रश्न मला माहीत आहेत, तुझे दुःख मला जाणवतं आणि तुझं सुख मी लिहितो. जीवनावर विश्वास ठेवा आणि दत्तगुरूंच्या नावात मन शांत करा, कारण जिथे भक्ताची श्रद्धा असते तिथे दत्तगुरूंची कृपा आपोआप येते. आपणा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दत्तगुरूंची कृपा तुमच्या प्रत्येक पावलावर राहो. श्री दत्तगुरु महाराज की जय.